सामाजिक कार्य केलं म्हणून कुणाचा खून झाल्याचं ऐकलंय का? बरं, असा प्रश्न एका खुन्यानंच विचारला. सध्या धाराशिव जिल्ह्याचं नाव चर्चेत आहे ते एका वेगळ्याच कारणासाठी. ते कारण म्हणजे मर्डर. बाप लेकानं मिळून एका माणसाचा खून केलाय. पण या खुनामागचं कारण काय? त्यांच्यात आधीपासून वाद होता का, की फक्त एकमेकांना नजरेनं खुणावलं म्हणून डायरेक्ट खून? हे नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. सध्या धाराशिव जिल्ह्यातील एक थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये धाराशिवमधील नळदुर्ग इथल्या हॉटेल शिवराज अँड बारचा आहे. त्यात एक 22 वर्षांचा तरुण त्याच्या बापासमोरच एका 40 वर्षाच्या व्यक्तीवर कोयत्यानं वार करताना दिसतोय. 27 मेच्या रात्री 8 वाजता ही घटना घडली आहे. यामध्ये सूर्यकांत सुरवसे यांची हत्या करण्यात आली आहे. सूर्यकांत हा एक सामाजिक कार्यकर्ता पनवेलवरून येऊन तर नळदुर्ग इथं समाजकार्य करत होता. पण जयकुमार गायकवाड यांच्यासोबत त्याचा वाद झाला आणि जयकुमारनं त्याच्या मुलाच्या हातून सूर्यकांतला भर रस्त्यावर संपवलं. सामाजिक कार्य का करतो असं म्हणून खून केल्याचा आरोप सूर्यकांतची पत्नी करुणा सुरवसे यांनी केला. आता एखाद्याला मारायला इतकंच कारण पुरेसं नाही, म्हणजे हा वाद आधीपासून असणार. हो, आहेही तसंच. सूर्यकांत उर्फ पप्पू सुरवसे हा त्याची पत्नी आणि मुलांना घेऊन पनवेल इथे राहत होता. धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग हे त्याचं मूळ गाव. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून तो त्याच्या कुटुंबासोबत पनवेलला स्थायिक झाला. पहिल्यापासूनच त्याला समाजकार्य करण्याची आवड. आजही तो जमेल तसं समाजकार्य करत होता. स्वतःच्या गावातही काही बदल घडवून आणावा असं त्याला नेहमी वाटायचं, म्हणून सूर्यकांत नळदुर्ग हा त्याच्या मूळ गावातही समाजकार्य करत होता. तो अधूनमधून नळदुर्गला जात असे. 1-2 दिवस तिथं राहून पुन्हा त्याच्या कुटुंबाकडे म्हणजेच पनवेलला माघारी यायचा. यावेळी सुद्धा काही कामानिमित्त तो नळदुर्गला गेला, पण दुर्दैवानं ही त्याची शेवटची फेरी ठरली. त्या दिवशी तो नळदुर्ग बस स्थानकाच्या बाजूला असलेल्या हॉटेल शिवराज अँड बारमध्ये बसला. त्याच हॉटेलमध्ये आधी जयकुमार गायकवाड येऊन बसलेला. जयकुमार गायकवाड हा नळदुर्गचा रहिवासी. तो नळदुर्गच्या बौद्धनगरमध्ये राहतो. तिथे त्याचा चांगलाच दरारा आहे. त्या रात्री दोघे वेगवेगळ्या टेबलवर बसले होते. जेव्हा सूर्यकांतनं आजूबाजूला पाहिलं तेव्हा तिथं समोर बसलेला जयकुमार गायकवाड त्याला दिसला. एवढ्या जयकुमारनंही सूर्यकांतला पाहिलं. दोघांच्या नजरा एक झाल्या. तू माझ्याकडे रागानं का पाहतोय असं जयकुमारनं सूर्यकांतला दम देऊन विचारलं. सूर्यकांतनं त्याला उत्तर देत विचारलं की तू कशाला पाहतोयस? जयकुमारला तसा राग आला आणि त्यांच्यात बाचाबाची सुरू झाली. जयकुमार गायकवाड आणि सूर्यकांत सुरवसे हे काही आज पहिल्यांदा भांडत नव्हते. त्यांच्यात पहिल्यापासूनच वाद होता. सूर्यकांतचं समाजकार्य करणं जयकुमारला आवडत नव्हतं. त्यानं अनेकदा तू समाजकार्य करणं बंद कर अशा धमक्या सूर्यकांतला दिल्या होत्या. त्यामुळे त्यांच्यात अनेकदा असे छोटे मोठे वाद आधीही झाले होते. ते दोघेही एकमेकांवर खुन्नस ठेवूनच होते. त्या दिवशी मात्र हा वाद जरा जास्त झाला.
आधी नुसती बाचाबाची झाली, नंतर जयकुमारनं शिवीगाळ करायला सुरुवात केली. सूर्यकांतनं त्याला शिवीगाळ केली. त्यांच्यातील भांडण वाढत जातंय हे पाहून हॉटेल मालकांनी दोघांनाही बाहेर काढलं. बाहेर आल्यावर हा वाद आणखीनच विकोपाला गेला. जयकुमारनं त्याला मारायची धमकी दिली. सूर्यकांतनं खिशातला चाकू काढला, त्याला धमकवण्याचा प्रयत्न केला, पण जयकुमार मागे सरला नाही. त्याने लगेच त्याच्या मुलाला म्हणजे सोहन गायकवाडला फोन लावला. सोहन हा 22 वर्षांचा तरुण मुलगा. या वयात मुलांच्या अंगात एक आग असते. भांडण करणं, भाईगिरी करणं, कोणाला मारणं हा त्यांचा या वयातला डॅशिंग कारभार असतो. सोहनही असाच. काही क्षणातच तो हातात कोयता घेऊन हॉटेलजवळ आला. त्यानं लांबूनच सूर्यकांतला पाहिलं. सूर्यकांत हा जयकुमार समोर उभा होता आणि त्यांच्यात बाचाबाची सुरूच होती. सोहननं लांबूनच ते पाहिलं आणि तिथूनच सूर्यकांतला शिव्या द्यायला सुरुवात केली. माझ्या बापाला मारतोय का असं म्हणत तो सूर्यकांतवर धावत सुटला. पण पाऊस पडलेला असल्यामुळे हॉटेल बाहेरची फरशी ओली झालेली, त्यावर तो पाय घसरून पडला. पण सोहननं मागे पुढे न पाहता त्याच आवेशात उठून कोयत्यानं सूर्यकांतवर वार करायला सुरुवात केली. सोहन हा सूर्यकांतवर सलग वार करत होता. 2-3 वार केल्यानंतर सूर्यकांत जमिनीवर कोसळला, पण सोहननं त्याच्यावर वार करणं सुरूच ठेवलं. त्यानं आधी पाठीवर वार केले, मग मानेवर आणि नंतर तो जमिनीवर पडल्यावर त्याला पलटवून त्याच्या छातीवर वार करायला सुरुवात केली. हा सगळा थरार हॉटेलमधील लोक पाहत होते. जयकुमारही बाजूलाच उभा होता. हॉटेलमधील काही लोक सोहनला थांबवायला आले तेव्हा जयकुमारनं त्यांना अडवलं आणि सोहनला पाठिंबा दिला. सोहननं पण त्याच्या या क्रूर कृत्यात अडथळा आणणाऱ्यांवर कोयता उगारला. त्याचं भयानक रूप पाहून सगळेजण मागे हटले. त्यानंतर त्यांच्यामध्ये कुणीही गेलं नाही आणि तो सूर्यकांतवर वार करतच राहिला. सूर्यकांत रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. सोहन त्याच्यावर वार करत होता. तिथं असलेले लोक लांबूनच हा सगळा प्रकार पाहत होते. एकूण 17 वार केल्यानंतर कुठे तो थांबला. हॉटेल मालकानंही त्यांच्यात पडू नका असं म्हणून हॉटेलमधल्या माणसांना मागे नेलं. या सगळ्या लोकांसमोर सोहन आणि जयकुमार गायकवाड या बाप लेकांनी मिळून सूर्यकांत सुरवसेची कशी निर्घृण हत्या केली हे या CCTV मध्ये स्पष्ट दिसतंय. नळदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये या बाप लेकांच्या विरोधात सूर्यकांतच्या पत्नी करुणा सुरवसेंनी गुन्हा दाखल केलाय. CCTV फुटेजच्या आधारावर पोलिसांनी जयकुमार गायकवाड व त्याचा मुलगा सोहन गायकवाड यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 103(1), 3, 5 या कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सचिन चंद्रकांत गायकवाड यांच्याकडून केला जातोय. त्यांनी आरोपी सोहन गायकवाडला ताब्यात घेतलंय, तर जयकुमार गायकवाड फरार होण्यात यशस्वी झालाय. पोलिसांकडून त्याचा सध्या शोध सुरू आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात चूक कोणाची? सूर्यकांत सुरवसे हा तर साधेपणानं त्याचं सामाजिक कार्य करत होता, पण जयकुमार गायकवाड यांना त्याच्या सामाजिक कार्यात प्रॉब्लेम होता. इथे तर क्लिअर होतंय की भांडणाची सुरुवात ही जयकुमार गायकवाड याच इस्मानं केली. यामुळे आता सामाजिक कार्य हाही गुन्हा आहे का या प्रश्नावर जोर दिला जातोय. या घटनेबाबतची तुमची मतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.